या ना सगळ्यांनी, या ना पुढे या. सगळ्यांनी विरोध करावा लागेल आता. जनसुरक्षा कायद्याच्या विरोध करत असताना गुन्हा दाखल झाला. अरे या महायुती सरकारचं करायचं काय? या जाचक सरकारचं करायचं काय? जनसुरक्षा कायदा लादणाऱ्या हुकुमशाही सरकारचा, जनसुरक्षा कायदा लादणाऱ्या हुकुमशाही सरकारचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती घाला घालणाऱ्या सरकारचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे या महायुती सरकारचं करायचं काय? अरे या महायुती सरकारचं करायचं काय?
आज आपल्या राजगुरुनगर शहरामध्ये हुतात्मा शिवराम राजगुरू या आपल्या क्रांतीवीरांच्या पुतळ्यासमोर आणि त्याचबरोबर ज्यांनी भारतीय घटना लिहिली त्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार घालून या ठिकाणी महाविकास आघाडी, त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार, त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष आणि त्याचबरोबर आपल्या या महाविकास आघाडीशी निगडीत असणारे सर्व कम्युनिस्ट पक्ष या सर्वांच्या सहकार्यानं एकत्रित या ठिकाणी 2024 ला जे जनसुरक्षा विधेयक 2024 हे महाराष्ट्र शासनानं लागू केलं, त्याच्या विरोधात ते रद्द करण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी या आमच्या सर्व पक्षानं एकत्र येऊन निषेध आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आपल्या असणाऱ्या सर्व पक्षाच्या प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये ते संपन्न होत आहे आणि त्यातलाच एक आंदोलनाचा भाग आपण या ठिकाणी राजगुरुनगरमध्ये हे करत असताना या आंदोलनाला उपस्थित राहणारे आमचे जे सर्व पक्षाचे प्रमुख आहेत, प्रमोदजी गोतारणे, त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्ह्याचे प्रमुख या ठिकाणी अशोकरावजी खांडेभराड, सर्व असणाऱ्या समाजातील घटकांपर्यंत पोहोचावे आणि त्या माध्यमातून या ठिकाणी हे आंदोलन आयोजित केलं गेलं. निर्धार आंदोलनाचा विषय जो आहे तो जनसुरक्षा विधेयक 2024 हे जे पारित केलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून सर्वच जाती धर्मातील काही समाजामधली आंदोलनं असतील, पक्षाच्या संदर्भातली काही आंदोलनं असतील आणि त्याच्यावरती बॅन आणण्याच्या दृष्टीनं असणाऱ्या या शासनाने कायद्याच्या माध्यमातून हे विधेयक या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते या ठिकाणी पारित करण्याचा प्रयत्न जो केलेला आहे त्याला विरोध म्हणून आपण सर्वजण संघटित झालेलो आहे. आपल्याला उद्या समाजामध्ये काम करताना या माध्यमातून निश्चित रस्त्यावर उतरणं अवघड होणार आहे आणि त्याच्यासाठी आपण समाजाचं काम करतो, प्रत्येक घटकाला न्याय मिळेल याच्यासाठी जे काम करतो त्याच्यावरती निश्चित या ठिकाणी मर्यादा येणार आहे आणि म्हणून हे विधेयक पारित होऊ नये, ते रद्द व्हावं याच्यासाठी हे आंदोलन आहे. आज या ठिकाणी 10 तारखेला आणि त्याचबरोबर 2 ऑक्टोबरला महात्मा गांधींच्या जन्मदिनाच्या निमित्तानं हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही आंदोलनं उभी राहणार आहेत आणि त्याच्यातलाच एक भाग या ठिकाणी आपण राजगुरुनगरमध्ये करत आहोत. या ठिकाणी जे प्रमुख मान्यवर आहेत ते आपली या ठिकाणी जी काही या विधेयकाच्या संदर्भातली भूमिका आहे ती या ठिकाणी व्यक्त करणार आहे. मग त्यामध्ये जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, जिल्ह्याचे शिवसेना प्रमुख असतील, त्याचबरोबर